उगाच आहे ना, एखाद दिवशी एखादा कमेंटवाला तरी मी मारणार आहे. त्याही कमेंटवर लक्ष देऊ नका. कोण आपल्याला पोसायला येत नाहीये, समजलं? आपण आपल्या मेहनतीचे पैसे कमवतोय आणि आपली मेहनत करतोय आणि युट्यूबवरती व्हायरल होणं सोपं जर असेल तर सगळ्यांनी व्हिडिओ काढायला स्टार्ट करा. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. Vinayak Wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, काय उन्हाळा चालू आहे बेकार. हे बघा, गरम बघा किती झाले मला, किती गरम झालंय सांगू का? कसं सांगू, एवढं गरम झालंय.
कसं सांगू म्हणजे?
तेच ना, एवढं गरम झालंय, आता चिडचिड होते.
असं वाटतं ना कोणाला तरी मार.
हा, कोणाला तरी मारावं. मग कोणाला मारू ते पण सांगा. <laughs> असं म्हणजे बोललो ग, असं लगेच मारणार बिरणार नाही मी.
तुमचे ते माराची व्हिडिओ बघितली ना लोक, म्हणजे युट्यूब फॅमिली, म्हणजे दुसरंच कोणतरी असं म्हणते का नक्की तू व्हिडिओ काढ मारताना.
हा.
हा.
मारताना व्हिडिओ.
आम्हाला पण बघायचंय म्हणे.
काय काय म्हटलं कमेंटमध्ये की त्या दिवशीच्या व्हिडिओत?
लय काय म्हणले होते. आपण कमेंटचा रिव्ह्यू देणार आहे ना आम्ही, कोणती Q&A video लवकरच पोस्ट करणार आहे.
Q&A video post करायची, लय दिवस झाले आपल्या चॅनलवरती.
पण विनायक दादा, तुमचं विनायक दादाला मुहूर्त लागत नाही.
विनायक दादाला मुहूर्त लागत नाही, तू घे ना मनावर काहीतरी. काय सगळं मीच बघू का? विनायक दादाला मुहूर्त लागत नाही म्हणे, सगळं मीच बघायचं.
उद्या मी एकटी Q&A video काढणार आहे, संपला विषय.
तसं नाही म्हणत मला मला तसं नाही म्हणायचं. तू पोस्ट बिस्ट सोडायचं तरी मनावर घे.
मला
Q&A व्हिडिओचं. हां, नाही येत नाही हा शब्द लय वैताग देतो भाऊ कोणला. मी सांगतो, पहिली गोष्ट म्हणजे नाही येत, नाही येत नका म्हणू यार. तुम्ही सगळं जमू शकता, तुम्हाला नाही येत. ही पण बोलती नाही येत, काही खरं नाही. माणसाला जन्माला आल्यानंतर सगळं शिकावंच लागतं, शिकल्यानंतरच होतं सगळं. आणि हे नाही येत काय होतं? नाही येत या शब्दाने काय होतं?
अ,
आई तर चिडचिड होती भाऊ, नाही येत. माणसाला जर काही येत नसेल जर सांगून माणूस तर मग उपयोगच नाही.
आणि लवकरच तुम्हाला खबर आहे, आम्ही कुठेतरी जाणार आहे.
उपयोगच नाही. हा, लय झालं ना तुमचं, लय चालू होतं ना मित्रांनो.
म्हणजे आताच नाही आताच नाही सांगणार.
ते ऋतुवाहिनीला घेऊन जात नाही कुठं, काय नाही. आता तिथं कमीत कमी 3-4 वर्षानंतर मुहूर्त लागलेला आहे, लवकरच तिला घेऊन जातो मस्त आणि तुम्हाला दिसल सुद्धा. आणि त्यावेळेस नका कमेंट करू, दादा तू ऋतुवाहिनीला घेऊन आला फिरायला, अरे वा, असं नका कमेंट करू हा.
का बरं?
नाही, मग तसे नाही कमेंट करणार आता, मला माहिती ना. आता म्हणतील इतक्या दिवसानंतर तुला आत्ताशी घेऊन गेला फिरायला, असंच झालं, तसंच झालं.
का बरं? कधीतरी गेले नाही घेऊन.
बरोबर ना?
त्यांना पण
पण जाणार आहे मी आता ऋतूला घेऊन फिरायला, एवढं लक्षात राहू द्या. हा, जाणार
आणि कुठे जाणार आहे ते लवकरच तुम्हाला पण कळेल.
लवकरच कळल्यावर. किती घाम आला, लय वैताग येतो, लय घुमून चिडचिड चिडचिड होती, चिडचिड.
चिडचिड. बरं, तुम्हाला नाश्ता काय करायचंय?
मला काय आता करायचंय, नाश्ता जे आहे ते देऊन टाक. काय हो मित्रांनो, बरोबर की नाही? हा, बरोबर ना? जे आहे ते देऊन टाक ना.
आमची पिऊ कशी करत होती रात्री बघायचं का तुम्हाला? तुम्हाला दाखवते. हे बाहेरून आले होते.
ती पिवडी तर लय लय हुशार झाली, लय हुशार झाली मित्रांनो, इतकी हुशार झाली ना, तिला जर आपण आवाज दिला ना, पिओ कशी करते दाखव एकदा. मी व्हिडिओ करून दाखवतो दादा. दाखव इकडं, दिसत नाही.
ते बाहेरून आवाज देत होते.
दाखव इकडं. दय डिल्ले I jingle I jingle I.
Mummy आणि हे बाहेरून आवाज देत होते.
बघा बघा, तेव्हा तेव्हा अरे धरपडा बघा तिथं, ते बघा.
जस काही ते आता वरच्या खिडकीतून बाहेर जाणार आहे.
ते बघा लागली भुकायला. अहो लय नाटकी करते ती मित्रांनो, इतकी नाटकी करते ना. आता ऋतुवाहिनी मोबाईल बघितलं ना, कोणता मोबाईल आहे? Check this phone, iPhone 14 Pro. मग काय केलं पाहिजे?
काय दिलं पाहिजे?
नुसता ब्लॉग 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 काढला पाहिजे, ब्लॉग काढला पाहिजे. कळलं?
काय हो, तुमचा सपोर्टच नाही पण ब्लॉगला. आम्ही एवढी दोघींनी काल मेहनत केली, 13,000च व्ह्यूज गेलं फक्त.
जातील 13,000 काही कमी करूता.
कमी नाहीये पण कसं पहिला कसं सपोर्ट राहायचा आम्हाला.
अगं विषय काय, ते त्यांचा सपोर्ट आपल्याला आहे, पण आपणच जर व्हिडिओ सोडत नाही तर मग ते काय करतील?
ते पण बरोबर आहे. आतापासून रोज व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला.
बघा ही धार घामाची, घामाची धार बघा.
काय नुसतं घाम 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 घाम.
वैतागून गेलो. रुमाल ठेवला ना खिशात, दोन दोन रुमाल असतात ते पण ओले होऊन जाते. आता अजून घेतला नाही सकाळ सकाळ.
आणि हा मला एक बोलायचंय, इकडं फिरवा. काल आम्ही दोघींनी व्हिडिओ काढला, त्याच्यामध्ये एक कमेंट आली का मम्मींच्या चॅनलचं प्रमोशन किती भारी करताय. तर आम्ही प्रमोशन करत नव्हतो, आमच्यासारख्याच मुलींना भरपूर काही जेवण बनवता यावं त्यासाठी आम्ही बोलत होतो. आमचा उद्देश प्रमोशन करायचा नव्हता.
आणि जरी करतो जरी म्हटल्या आणि करतो जरी म्हटल्या तर करतो म्हटल्यावर काय अर्थ नाही. मम्मीचं चॅनल आहे, आम्ही करतो. काय विषय प्रमोशन करतो म्हटलं, काय झालं?
नाही पण प्रमोशनचा विषयच येत नाही ना.
नाही, मग त्यांचा सांगण्याचा उद्देश, तुमचा सांगण्याचा उद्देश वेगळा, पण दुसरे समजते ते वेगळं समजतंय.
हा
ऋतूने सांगितलं की पावभाजी मम्मीची बनवून मम्मीनी बनवलेली बघितली, ती आम्ही तशीच बनवली, बरोबर. पण तुम्हाला तसं नाही, तुम्हाला असं वाटतं की प्रमोशन करताय मम्मीच्या चॅनलचं. मम्मीच्या चॅनलचं प्रमोशन करायला आता मम्मीचं चॅनल कुठे गेलंय बघितलंय तुम्ही, बघू शकता तुम्ही जाऊन व्हिडिओ की मम्मीच्या चॅनलवरचे व्हिडिओ काय चालू आहे, कसे चालू आहे, समजतंय.
हा
जे कोणी बोलते ना मम्मीच्या चॅनलचं प्रमोशन भारी करताय करून असं तसं, प्रमोशन करायची आता गरज नाही राहिलेली चॅनलची.
हम्म. आणि प्रमोशन करायचंच असतं तर प्रत्येकाच्या आयडी वर तेच असतं.
हा, प्रत्येकाला दिवसभर आम्ही तेच व्हिडिओ सोडले असते प्रमोशनचे, समजलं.
सुवर्ण. हा
मम्मीच्या चॅनलचं प्रमोशन कर. अहो मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे ते आपलं चॅनल आहे, मी तुम्हाला हेच सांगितलेलं आहे.
हा
काय करू तू मम्मीच्या चॅनलचं प्रमोशन करते.
आणि मम्मीचं मसाला मी परत एकदा सांगणार मग.
हा, सांगायचं.
मम्मीचं मसाला लवकरच पोस्ट होणार आहे.
हा, होणारच आहे.
लय भारी.
मसाल्यासाठी मेहनत घेतलेली आहे.
हा हा.
कामाला मेहनत आहे. लोकांना जर व्हिडिओ बघणं सोपं वाटतंय तर स्वतः काढा. मी सांगतो, स्वतः काढा, तुम्हाला जमतंय तर व्हिडिओ काढणं. काय करू तू? ज्यांना ज्यांना सोपं वाटतंय ना व्हिडिओ काढणं सोपं आहे, व्हायरल होणं सोपं आहे, तर काढा आणि व्हा व्हायरल आणि करा व्हिडिओ काढून.
म्हणजे
बरोबर आहे का नाही मित्रांनो? माझा क्लिअर सांगणं आहे. पहिली गोष्ट म्हणजे व्हिडिओ काढल्यानंतर व्हिडिओला एडिटिंग असते, व्हिडिओ सगळं काही हे करायचं असते, थंबनेल बनवायचं असते, बरोबर आहे.
या सगळ्या प्रश्नाचे आम्ही उत्तर तुम्हाला Q&A video मध्ये देऊ. आम्हाला लय काही काही प्रश्न विचारलेले, कारण का म्हणे का तुम्ही व्हिडिओ काढत्या, काम नाही करती, हे काम करून पैसे कमवा, व्हिडिओ कशाला काढत्या.
देणारच आहे. व्हिडिओ भरपूर द्यायचे, भरपूर काही प्रश्नांचे उत्तर द्यायचे. हा, मग तेच ना, व्हिडिओ कशाला काढत्या, नाचत्या काय, हे ते, हे भरपूर अशा कमेंट आहे ना, त्या कमेंटाला लय प्रश्नाचे उत्तर आहे माझ्यापाशी. आणि चिडचिड तर इतकी होती ना.
नाचायला पण मेहनत लागते
हा, तुम्ही नाचा असे ध्यांगा ध्यांगा कसं नाचता येईल तुम्हाला तसं नाचा. काय ग हे मित्रांनो, जे वाईट कमेंट करतायत त्यांच्यासाठी बोलतो आम्ही, बाकी तुमच्यासाठी कोणासाठीच नाहीये, समजतंय?
आणि व्हिडिओ काढायला पण मेहनत लागते.
जे वाईट कमेंट करते त्यांच्यासाठी, बाकीच्यांनी टेन्शन घेऊ नका. तुम्ही सगळे आपल्यासाठी फॅमिली मेंबर आहे आणि राहणार आहे.
आणि हा सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपले 2,50,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले, त्याबद्दल मी मनापासून काय आभार मानते, धन्यवाद.
आभार मानते, धन्यवाद, धन्यवाद खरंच तुमच्या सगळ्यांना. 2.5 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आपले आणि लवकरच आपण 5 लाख नाही डायरेक्ट 1 मिलियन करायचे. सुद्धा थांबा, टायमिंगचा विषय आहे माझा. एकदा की नाही टायमिंग बसला तर लगेच 1 मिलियन होऊन जातील आपले. 1 मिलियन सबस्क्रायबर व्हायला उशीर लागणार नाहीये, एवढं लक्षात राहू द्या. लगेच 1 मिलियन होतील. फक्त माझा फोकस कमी पडतोय, फोकस कमी पडल्यामुळे विषय होतोय, कारण की मला सगळं बघायचंय, व्हिडिओ एडिटिंग. हा, लई काही बोलतात की एडिट करायचं आणि हे ते लई सोपं वाटतं सगळ्यांना. मला कोणी पण मित्र म्हटलं ना व्हिडिओ काढतोय, भाऊ तू पण चालू कर, तू पण चालू कर, विनोद तुला पैसा कमवतोय, अरे कर तू पण चालून कमाव माझ्यासारखा पैसा, बरोबर आहे का नाही सांगा तुम्ही. तुमच्यात जर दमच नाहीये, आता बोललो असतो कुठं दम नाही, बरोबर आहे का नाही? तुमच्यात जर दमच नाहीये पण तुम्हाला व्हिडिओ पण काढायचे आहे, अरे व्हिडिओ काढायला माणसाला कॅमेऱ्या पुढे बोलता आलं पाहिजे तर जमतं.
पहिला आम्हाला पण जमत,
ओके, आणि मला पण पहिलं जमत नव्हतं. माझे जुने व्हिडिओ जाऊन बघू शकता, ज्यांना ज्यांना असं वाटतं ना की हे असंच बोलतो तसंच बोलतो, हा
आम्ही काय बोलत होतो ते आम्हालाच कळत नव्हतं पहिलं.
नसतं जमत स्टार्टिंगला, कोणालाच जमत नसतं. आता जमतंय म्हणून घेतलाय दुसरा मोबाईल व्हिडिओ काढण्यासाठी, बरोबर ऋतू?
हा,
मित्रांनो बरोबर आहे का नाही सांगा तुम्ही. हे बघा, मी व्हिडिओचे काम करतोय, मला व्हिडिओत पैसा भेटतोय, मी व्हिडिओ काढतोय, बरोबर आहे. तुम्हाला मी हे पण सांगतोय, ज्यांना ज्यांना कोणाला माहिती नसेल व्हिडिओतून पैसे भेटतात, तर तुम्ही पण व्हिडिओ चालू करा, तुम्हाला पण पैसे भेटतील. आणि असं नाही की काही आपण वेगळं दाखवत, बरोबर, म्हणजे काही घाण तर दाखवत नाही ना, घाण तर दाखवत नाही ना काही, जे काय आहे ते रिअल, जे काय आहे ते सांगतोय रिअल, बरोबर.
जे काय आहे ते रिअल आहे.
बाकीच्यांसारखं तर नाही करत आहे आपण, पण तुम्हाला हे पण नको म्हटलं मग आम्ही काय करायचंय, अरे चांगले कमेंट करा, चांगल्या कमेंटला जर तुम्हाला हे भेटेल नाही का. हे कमेंटच्या वाईट कमेंटचा तर मी आधी लागतच नाही, पण चिडचिड झाली ना तर मग मी मारणार एक तरी कमेंटवाला असा मारणार आहे ना.
तो जस काही येणार आहे तुमच्या डोळ्यासमोर.
नाही कोणी पण सापडून सापडून मारणार आहे मी, सापडून मारणार आहे, सायबर क्राईम वगैरे करून मारणार आहे.
तो म्हणन का मी केली. हम्म.
मला टाइम नाही आहे यांच्यासारख्यांना टाइम द्यायला. आणि मारू ना काय करायचं त्यांना, ज्या त्यांच्या आयुष्यात तेच आहे लोकांच्या बुराया करणं, तर आपण काय करणार आहे? बरोबर आहे की नाही मित्रांनो, सांगा तुम्ही. काय करू तू? त्यांना जर बुराया केल्याशिवाय होतच नसेल तर आपण काय करायचंय? जाऊ द्या, करू द्या, करू द्या कमेंट.
जाऊ द्या, द्या विषय सोडून.
पायलीच्या 50 कमेंट करू द्या. तुम्ही कमेंट करणार आहे, तुमच्या कमेंटकडे जर लक्ष देत असतो तर आत्तापर्यंत इथं नसतो, समजतंय? एवढं लक्षात राहू द्या. मला लई जण बोलते की दादा तुझ्यात खरंच खूप हिंमत आहे, आणि माझ्यात हिंमत आहे आणि मी हिंमत अशीच ठेवणार आहे, समजतंय? किती कमेंट्स करा, किती काय करायचं ते करा तुम्ही, ओके. तुमच्या जर कमेंटाकडे लक्ष दिला असतं ना मी आता ह्यो जो मोबाईल आहे का सॅमसंग S24 ultra, त्यानंतर 14 प्रो मॅक्स, हे मोबाईल घेऊ शकलो नसतो मी, समजलंय? याच्यापाशी तर लक्षात द्यायचं नाही. पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, जो कोणी युट्यूबचा व्हिडिओ काढतोय, जो कोणी ब्लॉग वगैरे बनवत असेल, मला त्यांना सगळ्यांना हेच सांगणे, कोणाच्याही कमेंटवर लक्ष देऊ नका. कोण आपल्याला पोसायला येत नाहीये, समजलं? आपण आपल्या मेहनतीचे पैसे कमवतोय आणि आपली मेहनत करतोय. आणि युट्यूबवरती व्हायरल होणं सोपं जर असेल तर सगळ्यांनी व्हिडिओ काढायला स्टार्ट करा. उगाच ना एकाच दिवशी एखादा कमेंटवाला तरी मी मारणार आहे, ओके. जर त्यांना वाटत असेल ना नुसतं व्हिडिओ काढायची, पोस्ट करायची, काढा व्हिडिओ आणि वा व्हायरल आणि कमवा पैसे, बरोबर आहे का नाही? काय करू तू?
ज्याची त्याच्या
हा, ज्याची त्याची मेहनत, बरोबर. मेहनत करा, मेहनतीशिवाय पैसे नाहीये. मला 4.5 वर्ष झाले मी युट्यूब, इंस्टाग्राम हे सगळे इथं काम करतो. त्यानंतर माझ्या आत्ता कुठेतरी एवढे फॉलोअर झालेले, सबस्क्रायबर झालेले आहेत, समजतंय? जे जे फुकटे आहेत ना, आता उगाच कमेंटावर मला लय बोलता येतं, पण मी व्हिडिओ दाखवत नाही. हा, तसं आपला पण अवतार बेकार आहे, बघायचा असेल तर या समोर दाखवतो मी, बरोबर. आपण क्लिअर जेवढं जेवढं शांत आहे तेवढं शांत. जर मग चिडचिड झाली तर मग नाही ऐकत कोणाला पण, कोण पुढचा बादशाह असो किंवा राजा असो नाही का, त्याशी नाही घेणं आपल्याला. काय करू तू?
हा ना, आता किती हायपर झाली होती तुम्ही.
<laughs> हा. मित्रांनो बस आपल्याला बाकी काय बोलायचं नाही. आणि या कमेंटवर तर लक्ष देणारच नाही. आणि जे कमेंटवर लक्ष दिलं, लक्ष कमेंट आहे ना, माझ्या चिडचिड होती, पण मी आहे ना शांत बसतो आणि त्या शांतीमुळेच मी इथे आहे. त्या कमेंटवर जर लक्ष देत असतो ना, कोणाच्या पण कमेंट्स असो, ज्या ज्या घाण कमेंट येणार ना, एक ना एक दिवस विषय होणार आहे. जो घाण कमेंट्स करणार आहे त्याला खरंच मारले जाणार आहे, आणि ते पण असं भर चौकात धरून.
आणि नाही खरंच लवकरच त्याच्यावर स्कीम निघणार आहे.
हा
मागच्या वेळेस अपडेट आली होती.
ते काही विषय नाही. ते अपडेट येऊ अगर ना येऊ, सापडायला उशीर लागत नसते सापडायला पण. पहिली गोष्ट म्हणजे मी पण असं ना तुमच्यासारख्या लुख्यांचा विचार करत नाही की कमेंट घाण केल्यानंतर मी तुम्हाला सापडू का काय, कळलं? तुम्ही पण आपल्या कुठलेच नाही, समजलं? डायरेक्ट क्लिअर सांगणे, कुठलेच नाही तुम्ही आपल्या.
घाण कमेंट करणारे कुठलेच नसते, कारण की त्यांना जागाच नसते, त्यांना घरातली स्वतः ओळख देत नसते व्यवस्थित, समजते? त्यांच्यासाठी त्यांचं घर पण कचरा केलेला असते. आता किती टोचतंय, असे टोचणारे शब्द लई आहे माझ्यापाशी, पण मी बोलत नाही, समजलं ना? हे सोशल मीडियावरती ना मी, म्हणून मी शांत आहे. मी काय, सगळे शांत असतात सोशल मीडियावरती.
सोशल मीडियावाले सगळे शांत असते.
हा. ते ते त्यांच्यापाशी पण राग असतो, पण ते स्वतःचा राग स्वतःच्या मनात झाकून ठेवते. ओके, या अशा कमेंट्सावरून तर लय राग येत असतो त्यांना, पण ते कधीच दाखवत नाही. विसरून जायचं आणि हे विसरल्यावरच तुम्ही पुढे जाणार आहे. जे कोणी नवीन आता व्लॉगिंग वगैरे करत असेल तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कोणाच्या कमेंटकडे लक्ष देऊ नका, बरोबर? मी एकदम क्लिअर सांगतोय, कोण काय कमेंट करतंय त्याला रिप्लाय द्यायचंय, त्यासोबत भांडायचंय, विषय सोडून द्या. कमेंट करतोय ते नाही का, काय म्हणत्या, हाती चले काय राव, मला ते नाही माहिती, पण जाऊ द्या. पण मला तुम्हाला हे सांगायचं, कोणीही असो, जो कोणी आता नवीन ब्लॉगिंग करतोय, ओके, ताई असो, दादा असो, बारीक पोरा असो, भरपूर जणांना आवड राहती युट्यूबवरती व्हिडिओ वगैरे काढायची. सो मला तुम्हाला हे सांगायचं, कोणाच्याही कमेंटकडे लक्ष द्यायचं नाही, इग्नोर करायचं.
ब्लॉगिंग वगैरे करायची.
पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस घाण कमेंट असो किंवा काहीही कमेंट असो, एवढा विचार करायचा, कमेंट यायला लागल्यानंतर आपली कुठेतरी पोज वाढत चाललेली एवढं लक्षात राहून द्यायचं. अजून तर काहीच नाही. अहो, सगळ्यांना बोलत आलेले मोठे मोठे जे हिरो झाले, सेलिब्रिटी झालेत का, त्यांच्यासाठी पण लोकांनी त्यांना पण सोडलेलं नाहीये. भरपूर जणांना बोलले आणि अजून पण बोलतात त्यांना.
अजून पण घाण कमेंट असत्या.
आणि हे बघा, बोलून काहीच होणार नाहीये. ते त्यांचे कमवते आणि मी माझं कमवतोय, बरोबर आहे का नाही? ज्यांना कमेंट करायचे ते कमेंट करणार आहे.
प्रत्येक स्टार कमवतोच आहे घाण कमेंट करून करून.
हा, घाण कमेंट करा नाही तर नका करू, त्यांना काही घेणं नसते. तसं मला पण घेणं नाहीये, पण एखाद्या दिवशी ना चिडचिड झाली ना मग हायपर होऊन जातो माणूस. पण एवढं लक्षात राहू द्या दादांनो, बहिणींनो, जो कोणी वाईट कमेंट करल नाही का, हा, लेडीज तर करतच नसतं ते, पण मला हे सांगायचंय, पोरांना काय होते ते तुम्हाला समजतच नाही, पण त्यांच्यासाठी मी सांगतो की वाईट कमेंट करणारे सांगतो, फक्त वाईट कमेंट जो करतो त्यांना सांगतोय, वाईट कमेंट करून तुमचं काहीच होणार नाहीये, कळतंय? तुम्ही एक विचार करा, तुम्ही आरशा पुढे जा की आपण उभं राहा, स्वतःला बघा की ही कमेंट मी का केली या पोराला, ही कमेंट मी का केली या पोराला, याचा मला काही संबंध आहे का, मी याला वाईट का बोललो, याला मी समोरून बघितलंय का, हे पण विचार करा, बरोबर आहे का नाही मित्रांनो?
आणि आम्हाला जी कमेंट नाही नाही.
सगळं मला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही, मी काय चुकीचं बोललेलो याच्यात. चला मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ इथे एंड करूया आपण. बाय.
बाय.